केंद्र सरकारनं राज्य सरकारच्या सहकार्यानं जलजीवन मिशन हे सुरू केलेलं आहे. हे जलजीवन मिशन म्हणजे एक भ्रष्टाचाराचं आगार आहे. पैसे खाण्याचं एक राजमार्ग आहे. गाव पातळीवर जेव्हा जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावाला पिण्याच्या पाण्या पाणीपुरवठा करण्यासाठी एक डीपीआर बनवला जातो तो डीपीआर तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये दहा टक्के लोकवर्गणीची अट असते. कुठल्याही गावामध्ये लोकवर्गणी जमा होत नाही ते पैसे ठेकेदारालाच भरावे लागतात. एकूण या जलजीवन मिशनच्या डीपीआर मधला पन्नास टक्का टक्के पैसा कसा वाटला जातो त्याचा हिशेबच मी तुम्हाला सांगतो. लोकवर्गणी दहा टक्के जे ठेकेदारच भरतो खासदार पाच टक्के आमदार दहा टक्के शाखा अभियंता दोन टक्के उपअभियंता चार टक्के कार्यकारी अभियंता दोन टक्के बिले काढणे दोन टक्के. अर्थात हे शासकीय लोक जे काय पैसे गोळा करतात त्यातलाच हिस्सा मंत्रालयात मंत्र्यांना पोच होतो. सरपंच ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य म्हणून पाच टक्के घेतात. अशी बेरीज झाली चाळीस टक्के आणि ठेकेदाराला दहा टक्के नफा तर ठेवलाच पाहिजे. ते दहा टक्के असे पन्नास टक्के यातच गेले. मग एकूण डीपीआरच्या पन्नास टक्क्याचा वाटप जर अशा पद्धतीने होत असेल तर त्या कामाचा दर्जा काय असेल त्याचा विचार करा. जलजीवन मिशन सुरू झाल्यापासून आज तागायत महाराष्ट्रातला एकही प्रकल्प पूर्ण झालेला नाही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे अजितदादा पवार या तिघांनी मिळून महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन खाली एकूण किती प्रकल्प मंजूर झाले आणि पूर्ण किती झाले आणि कामाची सध्याची स्थिती काय आहे याची एक श्वेतपत्रिका काढावी. दूध ते दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. तांदूळवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील हर्षल पाटील या तरुण युवा ठेकेदारानं आत्महत्या केली. त्याचं कारण हेच आहे. हे जे गावागावातले सुशिक्षित बेरोजगार ज्यांना नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून मोठ्या आशेनं अशा प्रकारची कामं घेतात त्यांच्या आयुष्याची वाताहत अशा पद्धतीनं झालेली आहे. देवेंद्रजी एकनाथजी आणि अजितदादा तुम्ही तिघांनी मिळून या हर्षल पाटीलच्या पत्नीचं कुंकू पुसलेलं आहे. आणि असे अजून किती हर्षल पाटील होणार आहेत मला माहीत नाही. पण याचं पाप तुम्हाला लागणार आहे लक्षात ठेवा. कारण ह्या साऱ्या तरुण पोरांना त्यांचा बळी तुम्ही घेता. जरा तरी काहीतरी मनाची नाही जनाची लाज वाटली पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक बांधकाम खाता आणि हे जे जलजीवन मिशनचे मिळून जे काही वेगवेगळ्या ठेकेदारांनी कामं केलेली आहेत, तुम्ही वर्क वर्क ऑर्डर काढली, प्रशासकीय मान्यता दिली, कामं पूर्ण झाली, परंतु हे ठेकेदार मंत्रालयामध्ये हेलपाटे घालतात. असे नव्वद हजार कोटी रुपयाची थकबाकी राहिलेली आहे. याची एखादा शेतपत्रिका काढा. अरे तुमच्याकडे पैसे नाही म्हणता, मग शक्तीपीठ महामार्ग जो कुणालाच नको आहे, कमिशनसाठी टक्केवारीसाठी तुम्ही त्यातल्या पन्नास हजार कोटीचा मलिदा मिळावा म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेवर लादतात. बारा जिल्ह्यातल्या पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशदोडला लावतात. सांगली कोल्हापूर जिल्ह्यातला महापुरामध्ये लोटायला लोटायचा प्रयत्न करतात. भूमी संपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाचं तुम्ही हुडकोकडनं जे काही कर्ज काढलेलं आहे देऊन टाका या ठेकेदारांना थोडं थोडं. शक्तीपीठाची काही गरज आहे का आता? आणि म्हणून हे जे काय कारस्थान तुम्ही केलेलं आहे, खरं तर सवंग लोकप्रियतेच्या घोषणा जाहीर करायच्या आणि सरकारच्या तिजोरीतल्या पैशांना मतदारांना बोलवायचं, त्यांची मतं घ्यायची, सत्तेवर यायचं, हे जे पाप ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तुम्ही केलेलं आहे त्याची ही आलेली विषारी फळं आहेत. या आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त शेतकरीच आत्महत्या करत होते, आता ठेकेदार आत्महत्या करायला लागलेले आहेत. जे काही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी आपले तुम्ही अमाप माया कमावलाय मला माहिती आहे. तुमच्या व्यक्तिगत मालमत्तेवर कर्ज काढा आणि ठेकेदारांचे पैसे भागवा. अरे पस्तीस वर्षाचा तरुण पोरगा तुमच्याकडे खेटे घालून घालून खाजगी सावकाराचे व्याज देऊन देऊन दमला. लहान पाच वर्षाची मुलगी उघड्यावर ठेवून तर तरण्या बांड पत्नीला बेसहारा करून वृद्ध आई आईवडिलांना वाऱ्यावर सोडून हा पोरगा आत्महत्या करतोय. जरा तरी तुमच्या हृदयाला पाझर फुटत नाही काय? आणि असे अजून किती हर्षल पाटलांचा तुम्ही बळी घेणार आहात? अजित दादा, एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राला याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल.